राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सकाळ सकाळ देवाचं नाव घेतल्यावर चांगलं राहते, जरा ध्यानात ठेवा. घटनाच अशी घडली की ती तुमच्यापर्यंत पोचवणं माझी जबाबदारी आणि मला त्याचं थोडं पार्श्वभूमी सांगतो, म्हणजे तुम्हाला लगेच कळून की बा काय विषय आहे. ह्या जगामध्ये मी काय म्हणतो बा, अध्यात्माशी कनेक्ट राहा, कनेक्ट राहा, कनेक्ट राहा. काही देव असे आहेत की ते माणसाला लवकर प्रसन्न होतात, फक्त माणूस विचित्र प्राणी आहे, तुम्हाला सांगतो, तिकडे जायलाच नको म्हणतोय. हा नंबर 1 श्री स्वामी समर्थ, म्हणजे प्रत्यक्ष दाखले देणारा देव तुम्हाला सांगतो कलियुगातला आत्ताचा श्री स्वामी समर्थ आहे. आपला पंढरीचा पांडुरंग आहे, हनुमान आहे, नवनाथ आहेत, यांची भक्ती करणारे वेगवेगळ्या देवांची भक्ती करतात. म्हणजे ही सगळी बोटं आहेत सगळे देव म्हणजे, आणि मेन आत्मा ही एकच आहे, ईश्वर परमेश्वर, असा विषय. आता मला सांगा, ही जी घटना आहे ही घटना ऐकून तुमच्या संग अंगाव काटा आल्याशिवाय राहणार नाही. हा प्राजक्ता, इंदापूर तालुका आहे, पुणे जिल्ह्यातला एक तालुका आहे इंदापूर, सदन आहे, नॅशनल हायवे जातो मधून. ह्या इंदापूर तालुक्यामध्ये एक सधन गाव आणि त्या ठिकाणची ही मुलगी प्राजक्ता. वडील बागायतदार होते, ऊस आणि तुम्हाला सांगतो ते डाळिंब यांच्या बागा त्यांच्या. चांगली पोरगी डोक्यात शार्पच, हा कायम 80 85 90 80 85 90 असे तिला मार्क पाचवीपासून. आईवडिलाला वाटायचं पोरगी काहीतरी बनल आपली, आणि आई चांगली, बाप चांगला, संस्कार चांगले. हा ती संध्याकाळी वास येणारा तोंडाचा तसला बाप नव्हता, एकदम चांगलं कुटुंब. पोरगी 12वी झाली, IT शिकली, ITचा इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम शिकली, सॉफ्टवेअरचा, आणि 8,30,000 असं पॅकेज पुण्यात. तिने तिची घटना प्रत्यक्ष मला सांगितली. तर विषय असा आहे की सुटल्यानंतर संध्याकाळी 8ला सुटायचे, कधी म्हणजे शिफ्टनुसार असतं ते, संध्याकाळी 7:30 8 वाजता ती निघाली, म्हणजे काम आटपून आपल्या रूमकडे निघाली. हडपसर भागात रूम होतं, मगरपट्ट्याच्या जवळ. त्या रूममध्ये एकटी अजून एक मैत्रीण, दोघी जणांनी रूम घेतली होती. ती मैत्रीण गेली गावाला 2-4 दिवस, मग आता ही एकटीच रूममध्ये जायला त्या तिच्या त्या ऑफिसमधून निघाले बाहेर, तर मुलगी शक्यतो एकटी कसा बी असुरक्षित प्रवास करत नाही, ध्यानात ठेवा, आणि करू बी नाही.
कॅब वगैरे नव्हती. ते म्हणले आता रिक्षा घेऊ आणि जाऊ आपण जवळची. आली रिक्षा स्टँडपाशी, तिथं जवळच एकदम जवळजवळ सिटीतले स्टॉप असतात. आली की तिला प्राजक्ता म्हणून हाक मारली कोणतरी, मुलाचा आवाज होता. तिने पाठी वळून पाहिलं, त्या ठिकाणी महेश गोसावी उभा होता. आता हा महेश गोसावी काय विषय सांगतो तुम्हाला. ती ज्या गावात राहायची त्या गावातलंच जवळपास राहणारा हा मुलगा होता. पण अगदी शाळेत जाताना पाचवी सहावीपासून तो प्राजक्ता, तिचा भाऊ, चुलत भाऊ आणि हा महेश हा त्याच्यात असायचा. हा गिरी गोसावी समाजातून येतो मुलगा आणि गिरी गोसावीमध्ये तीन प्रकार पडतात, गिरी, भारती, पुरी. हा तो गिरी गोसावी होता आणि त्याच्या आईवडिलांना पूर्ण व्हेज कुटुंब, इतका त्या दत्तभक्त होते जबरदस्त. हा त्यांचं तुमची आरती पारायणं किंवा ही बऱ्याच गोष्टी स्तोत्र त्यांची पाठ होती, तोंडपाठ. ते कायम पांढऱ्या कलरचा असा टिकला वगैरे लावायचा. फार आध्यात्मिक मुलगा, हुशार मुलगा, पण परिस्थितीने अत्यंत गरीब. हा तो महेश आता ती आठवी नववीपर्यंत एकत्र होता. <coughs> त्यानंतर तो मामाच्या गावाला गेला, तिकडेच गेला, कुठे गेला काय तपास नाही, पण तिकडेच गेला तो. पण आठवी नववीपर्यंतची ओळख. ह्या मुलीला प्राजक्ताला तो मुलगा फार आवडायचा. आणि का माहिती का, त्याचे गुण, दुर्गुण एकही नाही. आता दुर्गुणांचे पुतळे आहेत सगळे मार्केटमध्ये. पोरीसुद्धा आता लई विचार करून पंटरने वाढतात. हा कारण त्याला पहिली गोष्ट सुपारीने सुरुवात करते, माणिकचंदपाशी जाऊन थांबते. हा कंटिन्यू गुटखा तोंडात. पार्टी म्हणली की यांची बिअरशिवाय संपत नाही. हा दुर्गुणांचे पुतळे आणि ह्याच्यापासून पोरी सावध राहतात, कारण सगळ्या बऱ्याचशा मुलींचा ह्या दारू बिरू ह्या सगळं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले. ही म्हणली साला कोणत्या पोरीच्या नशिबात आहे काय माहिती हा पोरगा, पण जिला पण लग्न करीन त्याला आयुष्यभर सुखात राहण्यासाठी, प्रेमाने राहण्यासाठी पैसा लागत नाही. हा एक शब्द सुखाचा लागतो फक्त, मन जुळली पाहिजेत. ती आवडत. पण ती म्हणली की ह्याच्या संग लग्न बिग्न ही अशा कोटीतली गोष्ट आहे, कारण पोरगी संस्कारी होती. म्हणली हा वेगळ्या समाजातून, मी वेगळ्या समाजातून, उच्चभ्रू समाजातून, ही आपल्याला मोठा 3-4 फुटाचा खाडा घेऊन काढून टाकाय बसल्यात भाऊ, ऑनर किलिंग म्हणतात त्याला. हा ही काय जुळण्यासारखं नाही. पण त्याचा स्वभाव ते मुलाचा ते आवडायचं त्याला आणि आज त्याचे विश्वासू म्हणजे आठवी नववी दहावीपर्यंत दोघं जरी असले तरी व्यवस्थित घरी येणार तिथून शाळा सुटल्यानंतर असं. आणि त्याच्या घरच्यांचा पण विश्वास होता, सगळं होतं. त्याचा आवाज ऐकल्यानंतर त्याला बघितलं, महेश दिसला.
ती एकदम आता लहानपणाची ओळख, अरे महेश तू इकडं कुठं? पुण्यात. मला मला जॉबचं अपॉइंटमेंट आहे उद्या आणि त्यासाठी मी आलो होतो. मी फार लांबून आलो आहे, मी आता कर्नाटकमध्ये आहे, बेळगाव. बेळगाव म्हणजे आपलाच भाग, फक्त एका रेल्वेच्या ब्रिज होता ना त्याच्यामुळे वाटोळं झाले, तिकडे गेला तो. आणि ही सगळी आपली माणसं आहेत. हा, आणि ती आहे ना गोंगडे भिजत घातले आणि असा भिजत घातले, ही काय प्रश्न लवकर सुटण्यासारखा नाही. आणि मराठी माणसाला 65% मराठी माणूस असून त्याला कमी दर्जा व्हॅल्युएशन दिलं जातं त्यांच्याकडून. त्यांचा माणूस आला की खुर्ची त्या कन्नडी भाषेत, आणि आपला माणूस आला काय वरसुद्धा बघत नाहीत. इतका अपमानजनक वागणूक बेळगावच्या माणसाला, आपल्या माणसाला, मराठी माणसाला मिळते, ही वस्तुस्थिती. झालं बाबा. ते म्हणलं मग काय, अगं माझी मुक्कामाची राहायची सोय नव्हती, मग डास फार चावता, स्टँडला वगैरे झोपणार होतो, मला उद्या इंटरव्ह्यू आहे. म्हणलं येडे काय, माझ्या रूममध्ये राहा आजच्या रात आणि मग सकाळी जा. इतका विश्वास होता त्या मुलावतीचा आणि तिचा त्याच्यावर होता, असा विषय. मग तसं म्हणलं की तो म्हणला श्री स्वामी समर्थ चल. अरे म्हणले स्वामी समर्थ तू अजूनही म्हणतो का? म्हणले मी पण पुसते. ध्यानात ठेवा, प्राजक्ता ही प्युअर स्वामी समर्थ भक्त होती. म्हणजे कसं माहिती आहे का, ज्यांचं नामस्मरण दिवस डोळे उघडलं ना, स्वामी समर्थ नाव झोपेतून जाग आली ना, स्वामी समर्थांचं नाव घ्यायचं आणि आजचा नवीन दिवस मला तू दाखवला, त्याचे परमेश्वराचे आभार मानायचे आणि आपल्या कार्याला सुरुवात करायची. अशी बरीचशी माणसं या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर आहेत. स्वामी भक्त दोन्ही एकमेकाला भेटले, चला म्हणले रूमवर. म्हणले आता स्वयंपाक मी ह्याला खाते बाहेर मेसला, पण आपण काय करू, आता तू आलाय ना, आता मोठ्याची पोरगी म्हणलं पैसे असतात, चल म्हणले तुला जेवण सांगते. म्हणले जेवण प्युअर व्हेज आपण काय. त्यांनी ते जेवायचे ते एक दोन आयटम घेतले, भरपूर जेवला. आता वाजल्या होत्या 9:30. तिथून जेवला, दोघंजण <clears throat> रिक्षा केली, परत रूमपाशी आले आणि तिने चावी काढली, कुलूप उघडलं, आत गेले, लाईटी लावल्या. अरे म्हणलं एवढी लाईट कशाला, मंद लाईट ठेव. आता सिटीत असं असतं की एकमेकाची चप्पल 2 इंच इकडं आली तरी एकमेकाला बांधणं होत्यात, जिंजा दरोदरी एकमेकाची. हा तिला अवघड आहे. मग म्हणले तू असं कर, तू खाली झोप, मी वर झोपते, मला गादीशिवाय झोप येत नाही. मला काही प्रॉब्लेम नाही म्हणला, माझी सोय झाली हेच महत्त्वाचं आहे, माझं सकाळ मी जाईन <coughs> आणि काळजी करू नको, आंघोळीची वगैरे सगळी सोय. त्यांनी खाली हातरून टाकलं, हिने वर झोपायला सुरुवात केली. त्यांनी सहज आपलं लवांडला समोर बघितलं, मोठा फोटो होता स्वामी समर्था. अरे तू अजून स्वामींना वापसतेस? म्हणजे स्वामी काय सोडून देण्याची वस्तू आहे काय, जीवात जीव आहे ना तोपर्यंत स्वामी बघतच. प्राजक्ता म्हणली बरोबर, चांगले चांगले.
तिने पाठण टेकावली, ह्याने पाठण टेकावली. आता माणूस आहे ना सपाट तरी झोपतो, ह्या कुशी झोपतो आणि ह्या कुशीवर तरी झोपतो. त्यांनी सरळ अपडेट घ्यायला सुरुवात केली. झोपल्या झोपल्या काय काय ना काय लगेच झोप येत नाही, 5-10 मिनटं बघू, मग मोबाईल रिलॅक्स केला असतो. असं आपल्याला कुणी कुणी काय पाठलं प्रवासात काय त्याला जमलं नव्हतं. तर नोकरीत इंटरव्ह्यूसाठी आलेला पोरगा होता महेश, महेश गोसावी. उजव्या साईडला झाला, मंद झिरो बल्ब जळत होता, प्रकाश कमीच असतो. तिथं जी बेड होतं त्या बेडच्या खाली एक सॅक ठेवलेली होती, त्यात कपडे बिपडे काय असेल तिचं वैयक्तिक. सॅक साधारण 2 फुटाची अशी आत ठेवलेली. हा बघतोय ना, कमरेपासून खाली 2 पाय, त्याच्यात पांढरे बूट, असा माणूस आत झोपलेला. चायला म्हणला हे काय? दोन गोष्टी मनात आल्या, ही 100% एखाद्या मृत मुलाची बॉडी बिडी आहे का काय, हिला काय कळा ना बाबा, हिला काय. पण तिथं काय म्हणावा तर अवघड आहे, ती हल्ला होऊ शकतो, खून करू शकतो, काय करू शकतो माणूस जिवंत असला तर, काय असलं तर. त्यांनी परत फोटोकडे म्हणला स्वामी समर्थ. चला आता विशेष कट झाला, मला आपल्या लाईफची तुरी तुटली, म्हणला आपल्या नाटकाचा पडदाच पडला बा, आता काय करणार आहे. पण पुढं स्वामी होते, ती पोरगी बिंदा झोपली होती, हा झोपला होता आणि खाली तर माणूस झोपलेला होता बा. म्हणला प्राजक्ता काय रे, मला आहे ना आज एक गोष्ट विसरू, गोळ्या खायच्या विसरल्यात आणि मला आहे ना भूक प्रचंड लागली. म्हणजे भूक लागली, अरे आपण फक्त अर्ध्या तासापूर्वी जेवलो नाही, मला तासा तासाला खावं लागतं, मला इलाज नाही बा, मला भूक लागली आणि मी काय रोज रोज येते का, तू एक काम कर, मला गोळ्या घ्यायच्या, थोड्या गोळ्या बी संपल्यात आणि ही तू माझ्याबरोबर खाली चल आणि मला गोळ्या घ्यायच्यात. ती म्हणली बठाला दिली वसरी, बट पाय पसरी, अशी परिस्थिती झाली याची. ह्याला चांगला जीव घातलाय, सगळं झालं, ह्याला विश्वास केला, हा असा आडव्यात कसं काय कुदतोय बुवा. अरे म्हणले तू वेळ लागला का तुला, तुझं खाल्लेलं जीर्ण नसेल, तुला ती भाजी पूर्ण गेली नाही एक तर, भाजी सोडून आलो आपण टेबलवर, तू असं काय करतोय? मग तसं नाही, तू चल. म्हणजे जा खाली उजव्या साईडला 6 नंबर गाड्यामध्ये मेडिकल आहे, तिथून गोळी घे आणि मेडिकलमध्ये बिस्किट पुडे असतात, बिस्किट पुडे घे. ह्याला काय अर्थ आहे का म्हणला, तू आले पाहिजे, मला इथला एरिया माहीत नाही काय नाही, तुला माझ्याबरोबर यावं लागेल. मग अरे म्हणले मी गाऊन घातलाय, मी कसे येणार ना, नाही नाही ते गाऊनवर तू ओढणी घे किंवा टॉवेल घे असा, पण चल, तो म्हणायचा. चालतंय म्हणले. तिथून ती उठली, म्हणली काय मनातल्या मनात म्हणली काय वैताग याचा, हा आजकाल कुणाव उपकार करायसारखं जगच राहिलं नाही, हां उपकार केला आणि डोळा गेला. चल म्हणली बुवा आता हाय ती गेलाच नाही. दोघं उठले, उघडदार, अगं मला काहीतरी खावं लागतं आणि मी थोडे एक दोन्ही बिस्किट पुढे पण एक्स्ट्रा आणणार आहे का, रात्री 12ला चुकून किंवा पहाटे भूक लागली तर काय करायचं, हां त्याच्यामुळं चल.
दार उघडलं तिने, दोघं बाहेर आले. जसे दोघं बाहेर आले तसं त्यांनी दार लावून घेतलं. कुलूप लाव म्हणला. म्हणजे असं काय करतो तू? चुप, कुलूप लाव, कुलूप लाव. दोघं खाली आले. अगं म्हणले कशाचं बुखन कशाचं काय, मी जिथं झोपलोय मी नीट व्यवस्थित पाहिलं, त्याचा पायसं थोडा हल्ला होता, एक माणूस तुझ्या बेडच्या खाली झोपलेला आहे. आता ती पोरगी बी घाबरली, प्राजक्ता बी घाबरली. काय म्हणतो, 100% आहे, तू काय कर पोलिसांना फोन कर. हां म्हणजे तू ही बॅग कशा घेऊन आली? ते त्याच्याकडची सॅक होती ती घेऊन आला होता. नाही नाही मला लय भीती वाटते, मला काय थांबण्याची इच्छा नाही इथं, मी जाणारच आहे, पण तू पोलिसांना आधी फोन कर. लावला ना 112, 112 लावला की स्थानिक पोलीस स्टेशन, आता रात्रीच्या राऊंडला निघत साहेब लोक, राऊंडची गाडी लगेच त्या ह्याच्या पाठीमार्फत त्यांना कळवण्यात आलं. जबाब बघा काय, तिने लगेच सांगितलं ही पेट्रोल पंप होता HPचा, तिथं त्याच्यासमोर या तसं सगळं गेले. तिथं पोलीस गेले की म्हणले माझ्या रूममध्ये माणूस शिरला आणि ह्यांनी पाहिला. पोलीस होते, एक मॅडम होती. मॅडम लेडीज म्हणले की मॅडम लागतेच, म्हणजे महिला कॉन्स्टेबल. पोलीस म्हणले चला चला वर. आणि मग परत आत गेले. गाडीत काही पोलिसांचीच का हत्यारं होती ती घेतली जवळ, काही लागतात ते एमर्जन्सीला, बॅटरी घेतली. चला म्हणले, कारण अशा अचानक हल्ला होऊ शकतो. आम्हाला फक्त म्हणले रूम दाखवा आणि तू खालीच थांब किंवा लांब थांब, पण आम्हाला फक्त रूम नंबर दाखव, रूम सांग आणि चावी दे इकडं. चावी घेतली पोलिसांनी, त्या ठिकाणी गेले, रूमचा दरवाजा उघडला. आता ही गेलेली सगळं जे 4-5 पोलीस, एक महिला पोलीस, ही प्राजक्ता, हे सगळे गेल्यानंतर रूमचा दरवाजा उघड, पोलीस उघडत होते, त्यावर प्राजक्ता इकडे तिकडे बघत होती, महेश कुठेही दिसत नव्हता. बघा आता मग त्यांनी फोन नंबर दाबला, त्याचा नंबर आता भेटल्यानंतर नंबर घेतला होता, नंबर दाबला, not available बरं का. जसं रूमचा दरवाजा उघडला, पोलीस आत शिरलं ना, टांगड्याला धरून गंमत वडीत काढली. ही अवलाद कोण होती तुम्हाला सांगतो. हा 32 वर्षीय युवक होता आणि त्याच्यावर 7 ते 8 प्रकारच्या केसेस दाखल होत्या. झारखंडमधला, आपल्या बोका नाही घेतात ही UP Bihari, त्यातलं एक होतं ती झारखंडमधला. आणि <coughs> त्याचा हेतू, त्याच्याकडं धारदार सुरासुद्धा होता, मिरची पावडर होती. त्याचा हेतू असा होता की त्याला तिच्या अत्याचार रेप करून खून करायचा होता तिचा. असा असं का तशा प्रकारची एक केस झारखंडमध्ये त्याच्याकडे आहे, फरार गुन्हेगार असलेले येतात आपल्याकडं गुन्हेगार. UP Bihari येतात, UP Bihari गुन्हेगार ही बऱ्याच वेळा UP बिहारमधून पिस्तूल आणत्यात. आता ही आपल्याकडे गुन्हेगाराकडे एवढे कट्टे बिट्टे येतात कुठून, हे लोक पिस्तूल पडतात. असं कुणाला जर दिसलं, तुमचं नाव गोपनीय ठेवून आपल्या पोलीस स्टेशनला जवळच्या कळवायचं, ध्यानात ठेवा. कोण जर पिस्तूल विक्री वगैरे आपल्या महाठाला पार कुत्रं लावायचं काम यांनी चालवलं आहे. जवळचं पोलीस स्टेशन आहे ना, त्यांना निनायुका पोलीस स्टेशन तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही, काय नाही. काय असं दिसलं तर सांगा.
ती ओढून बाहेर काढलं बा, चमकावलं त्यांनी केलं. म्हणले अजून दोघे, करण म्हणून एक माणूस आहे त्याचा, दोघं जण होती. म्हणजे त्यो नाही मला, आम्ही दोघांनी रेकी केली इथं त्या मुलीवर अत्याचार करायचे. योगायोगाने संधी अशी आली की हिची मैत्रीण गेली बाहेर, आमचं लक्ष होतं पुढच्या चाळीत राहायला आहेत. बरं बरं, सगळं कबूल केलं. म्हणजे दुसरा कुठे? म्हणजे तो आत कस काय गेला? त्या चावीची डुप्लिकेट चावी त्यांनी बनवली होती बघा. हां, आणि दुसरी गोष्ट, ह्याला आत जाऊन लपला आणि त्याला मला तू कुलूप लावून जा निघून. आणि ती आली, मी फोन केला की तू कुलूप उघडायचं, तू बी कार्यक्रम करायचा, दोघं मिळून मारू हिला. इतकं बेकार कार्यक्रम होता. दुसरं रेल्वे स्टेशनवरून पकडलं, ते तिथं जवळपास त्यांनी ओळखलं, पोलीसची गाडी बिडी बघितली की ती पळालं. पळाल्यानंतर त्याला रेल्वे स्टेशनवरून ताब्यात घेतलं, पुन्हा स्टेशनवरून. बेकार दुनिया निघाली. हिने <coughs> पोरीने ती बघितलं, त्याला अटक केली. पोरीचा रितसर आता म्हणले माझं हे चालू आहे, जॉब चालू आहे, माझं नाव मी तक्रार देते पण माझं काय नाव. आजही या रावड्यात दोघं आहेत ती. दुसरी गोष्ट, ती मुलगी म्हणजे सजा लागली परफेक्ट, आईची नाही बापाची, ती काय घरून सुद्धा हाकलून दिली याच्यात गुन्हेगारी. ती पोरगी त्याला अस्वस्थ बेचैन वाटायला लागलं, काय असं वाटायला लागलं. मग तिने विचार केला की वर्क फ्रॉम होम, मी घरून भाऊ काम करीन, पण मला काही दिवस घरी गेलं पाहिजे. मग ती घरी आली प्राजक्ता, इंदापूर तालुक्यात. ते गिरी गोसाई कुटुंब होतं, त्यांच्या घरी पहिल्यांदा गेली तिथं ती. तासाभरात आपले चहा पाणी झालं लगेच लगेच तिथे गेली. म्हणली महेश कुठे आहे? मी त्याला इतके फोन लावले पण त्याने काय उचलला नाही, असं तसं. म्हणली ये आतमध्ये ये बसा. ती कॉटवर जाऊन बसली तर महेश त्या फोटोला हार होता, महेश अपघात मेला होता 3 वर्षामध्ये. इथून गेल्यानंतर तो 2 वर्षात 2.5 वर्षात तो खलास झालता, लक्षात घ्या. अपघात काय कळलं का नाही तुम्हाला? काय विषय काय होता तुम्हाला सांगतो. महेश देवाघरीच गेला, पण त्या महेशचं रूप घेऊन श्री स्वामी समर्थांनी एक दाखला दिला, चमत्कार केला, ही पोरगी वाचवली. ही ताकद आहे अध्यात्माची. हा, आणि आता ते नास्तिक बिस्तिकांच्या लय बुडा खालून आग लागन तुम्हाला सांगतो. पण त्यांना असं नुसतं पोकळ हवेत करण्यापेक्षा मला एक काम करा ना, रात्री 9 ते 10 माझा मोबाईल चालू असतो. जे नास्तिक आहे बाबा, देव मानत नाही, काहीच मानत नाही, 69 मानतात फक्त, अशातले धरून चाला. त्यातल्या कुणी बी बाबा मला फोन करा, मी चॅलेंज देतो. आपण सिद्धी प्राप्त असलेल्या व्यक्तीकड मी त्या माणसाला घेऊन जाऊ शकतो. डायरेक्ट ओपन चॅलेंज करतो मी.
मला संधी तर द्या. त्या माणसानी सिद्धी काय असते किंवा देव काय असतो ध्यानात ठेवा. तुम्ही स्वामी समर्थाचे भक्त त्याबद्दल जर अभिमान वाटत असेल ना, चांगली गोष्ट आहे. पण स्वामी समर्थांच्या मंदिरात तिथं चक्रा मारून आणि तिथं 10,000ची पावती करून तुम्हाला पुण्य भेटणार नाही, हे पण खरं आहे तुम्हाला सांगतो. कारण ह्या चांगल्या ज्या शक्ती आहेत ना, यांनी सोडलं, यांनी स्वतःची स्थानं सोडल्यात, ते आहेत पण स्थानं सोडल्यात. त्या कुठे आहेत माहिती आहे का? तुमच्या कर्मात आहेत आता. हा बुखेलेला कुत्र्याचं पिलो असन त्याच्या अंगाहून गाडी घालणारी माझ्यानी काही गाबडी काही तरुण माझ्या म्हणून रस्त्याला कुत्रं ठोकीत्यात, मारत्यात आणि पुढं निघून जातात. स्वामी समर्थ नाही तुला कायला साथ नेला ना, नाही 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 नाही, तुझा कार्यक्रम ओके, तू कुठं काय जर हे करू शकत नाही. आणि कर्म चांगलं ठेवा. हा याला जर स्वतःच्या डब्यातलं थोडाफार तुकडा झाला, एका 5 रुपयाचा बिस्किट पडा घेऊन त्याला बिस्किट चारले ना, ते कर्म आहे आणि तिथं देव आहे, हे ध्यानात ठेवा. कर्मात देव आहे. तुमचं कर्म कसं आहे ना, हे शेजारणीच्या लाईन मारण्यात काय पॉईंट नाही, ध्यानात ठेवा. स्वतःच्या बायकोला 20 रुपयाची मोगऱ्याची फुलं आणून देण्यात कर्म आहे, ती चांगलं आहे, ध्यानात ठेवा. सगळ्या गोष्टी ही साधं सोपं करून सांगितले तुम्हाला, पटलं तर घ्या आणि एक ध्यानात ठेवा. स्वामी समर्थाच्या भक्तांनी डबल कमेंट करा आज, श्री स्वामी समर्थ. किती कमेंट येतात बघू आपण, किती स्वामी भक्त आहेत, किती अध्यात्माशी कनेक्ट आहेत. हात जोडतो, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. रामकृष्ण हरी.